तीन जानेवारी Savitribai Phule जयंतीनिमित्त खूपच सोपे भाषण आहे, लिहून घेऊ शकता. नमस्कार मुलांनो, आज तीन जानेवारी Savitribai फुले यांची जयंती साजरी करण्याचा दिवस आहे. सावित्रीबाई फुले या आपल्या देशातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्या केवळ शिक्षिका नव्हत्या, तर महिलांच्या हक्कासाठी लढणाऱ्या एक महान समाजसुधारक होत्या. त्यांनी आपल्या पती ज्योतिराव फुले यांच्यासोबत स्त्रियांसाठी आणि दलितांसाठी शिक्षणाची दारे उघडली. त्या काळात महिलांना शिक्षण दिले जात नव्हते, परंतु सावित्रीबाईंनी या अडथळ्यांना न जुमानता शिक्षणाचा प्रचार केला. त्यांनी पहिली मुलींची शाळा सुरू करून महिलांना शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. समाजातील रूढी, परंपरा आणि अस्पृश्यता यांच्याविरुद्ध लढा दिला. आज आपण सावित्रीबाईंच्या विचारावर चालत शिक्षण, समानता आणि न्याय यासाठी प्रयत्न करणे हेच त्यांना खरी आदरांजली ठरेल. त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन आणि धन्यवाद. व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका.